नमस्कार मंडळी, स्वागत आहे घरचा अस्सल स्वाद या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अगदी मऊ आणि खमंग असा घरगुती शिरा. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, काजू बदामाचे काप, 1 चमचा साजूक तूप, अर्धा चमचा वेलची पूड. तर गॅसवर एका बाजूस 2.5 कप पाणी गरम करून घ्यावे व दुसऱ्या बाजूस जाड कढई ठेवावी. त्यात 1 चमचा तूप घालावे. तूप घातल्यानंतर 1 कप रवा घालून घ्यावा. रवा घालून मंद आचेवर सतत ढवळत खमंग भाजून घ्यावा. गॅस मंद आचेवर ठेवावा. रव्याला सोनेरी कलर येऊपर्यंत भाजून घ्यावे. त्यानंतर गरम पाणी हळूहळू रव्यामध्ये घालत सतत ढवळत राहा. गाठी होऊ नयेत याची काळजी घ्यावी. त्यामुळे रव्यामध्ये पाणी घातल्यानंतर रवा सतत ढवळत राहणे. रव्यामधील पाणी आटल्यानंतर त्यामध्ये वेलची पूड आणि काजू बदामाचे काप घालून घ्यावे. काजू बदामाचे काप घातल्यानंतर रवा हलवून घ्यावा. त्यानंतर त्यामध्ये 1 कप साखर घालून घ्यावी. साखर घातल्यानंतर रवा परत एकदा नीट हलवून घ्यावा. साखर वितळावी, वितळूपर्यंत रवा हलवून घ्यावा. रव्याच्या गाठी होऊ नयेत याची काळजी घ्यावी. त्यानंतर तयार आहे आपला स्वादिष्ट असा घरगुती शिरा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.